कश्मीर येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंगणघाटतर्फे आतंकवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळलाय. आज हिंगणघाट येथील कारंजा चौक कश्मीर येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या विरोधात विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला आणि पाकिस्तान विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळेस कारंजा चौक येथे विहिप जिल्हा सहमंत्री शरद कोणप्रतिवार, गौरक्ष जिल्हा सहप्रमुख अनुकुलजी कोचर, विहिप सहमंत्री अजयजी भोंग, बजरंग दल हिंगणघाट प्रखंड संयोजक दीपकजी शर्मा, विहिप नगर सहमंत्री रामजी पोद्दार, रवीजी खंडाळकर, बजरंग दल नगर संयोजक प्रशांतजी तिवारी, विकी तख्तानी, प्रेम समुद्रे, मयूर बसंतानी, अमित बैसवारे, धर्माजी जोशी, रितिक खोडे, करण विटाळे, राजू व्यास, रितिक वरभे, रजत मोगरे, सागर कामटकर आणि बजरंग दल कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SAHASIK NEWS TWENTY FOUR करिता गजानन जिकर.